श्रीमती सुलभा खोडके. वरून लाईन नाही.
अध्यक्ष महोदय, 2024-25 या वार्षिक पुरवणी मागण्यावर चर्चा करण्यासाठी या ठिकाणी उभी आहे. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून बोलत असताना मी या ठिकाणी शासनाला सांगू इच्छिते की बाब क्रमांक 46 या विषयावर बोलत असताना माझ्या अमरावती विधानसभा मतदारसंघामध्ये अमरावती कॅम्प शॉर्ट रस्ता रामा 2099 भाग पंचवटी राजपूत धाबा या रस्त्याचा CRF मधून आम्ही प्रस्ताव पाठवला आहे.
ती पण नाही आता.
माननीय उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा यांच्याकडे पत्र दिलं आहे आणि त्यांनी तो केंद्र शासनाकडे प्रस्ताव पाठवला आहे. म्हणून मला या ठिकाणी शासनाला विनंती करायची आहे की हा जवळपास 1300 कोटीचा इतक्या रकमेचा चार पदरी उड्डाण पुलाच्या बांधकामासाठी 1300 कोटीचा रकमेचा प्रस्ताव या ठिकाणी राज्य शासनाला दिला आहे, राज्य शासनाकडनं केंद्र शासनाकडे पाठवला आहे. म्हणून मला या ठिकाणी शासनाला विनंती आहे की तो प्रस्ताव आपण केंद्र शासनाकडे सन्माननीय केंद्रीय मंत्री नितीन गडकरी साहेबांकडे पाठवलेला आहे, त्याकडे आपण मान्यता द्यावी व अमरावती शहरात असलेल्या उड्डाण पुलाच्या माध्यमातून या ठिकाणी आपण पैसे मंजूर करून घ्यावे अशी या ठिकाणी विनंती करते.
तिन्ही नाही वरून, तीन नाही लाईन त्यांची. हा.